माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शाळेत आजारी असलेल्या मुलाला घरी घेऊन परताना पिता पुत्र दोघेही मृत्युमुखी पडले. पंढरपूर टेंभुर्णी महामार्गावरील गुरसाळे तालुका पंढरपूर येथील उड्डाणपुलाखालील सर्व्हिस रोडवर मातीने भरलेल्या टिप्परची मोटरसायकलला जोराची धडक बसली. ही हृदयद्रावक घटना दुपारी एक ते अडीचच्या दरम्यान घडली. या अपघातात रघुनाथ उत्तम लोकरे वय वर्ष बेचाळीस व त्यांचा मुलगा दर्लिंग रघुनाथ लोकरे वय वर्ष चौदा राहणार उजनी तालुका माढा यांचा जागीच मृत्यू झाला. दर्लिंग हा कोर्टी तालुका पंढरपूर येथील कैलासवासी नारायण वासू हाके प्राथमिक शाळेत इयत्ता सातवीमध्ये शिकत होता. वडील रघुनाथ लोकरे त्याला आणण्यासाठी गेले होते, मात्र घरी परत असताना काळाने त्यांच्यावर घाल घातला. एम एच पंचेचाळीस ए एच झिरो दोन चोपन्न क्रमांकाच्या मोटरसायकलला एम एच बारा एफ झेड त्र्याण्णव बारा क्रमांकाच्या मातीने भरलेल्या टिप्परने जोराची धडक दिली. डोक्याला गंभीर मार लागल्याने पितापुत्राचा रस्त्यावरच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरामधून हळहळ व्यक्त होत असून या प्रकरणी मृताचे भाऊ पोपट उत्तम लोकरे वय वर्ष अडतीस यांनी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.